Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी अंजली ड्रेसेसच्या वतीने पत्रकार नौशाद अली सर यांचा वाढदिवस साजरा, सामाजिक एकतेचे दर्शन. आर्णी शहरातील अंजली ड्रेसेसचे संचालक राजेशजी श्रीवास व त्यांचे बंधू संतोषजी श्रीवास हे दोघे भाऊ केवळ व्यावसायिकच नाहीत, तर सामाजिक जाणीव ठेवणारे सजग कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. ते सदैव गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांपासून ते पत्रकार, शासकीय अधिकारी, वारकरी यांच्याशी आपुलकीचे नाते जपतात. प्रत्येकांशी आदरपूर्वक आणि सन्मानाने वागत समाजात आपली वेगळी ओळख त्यांनी निर्माण केली आहे. याच सामाजिक भावना आणि एकात्मतेचे दर्शन अंजली ड्रेसेसच्या वतीने पुन्हा एकदा घडले. दैनिक लोकमत समाचारचे प्रतिनिधी पत्रकार नौशाद अली सर यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात आणि थाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन अंजली ड्रेसेसचे संचालक राजेशजी श्रीवास व संतोषजी श्रीवास यांनी केले होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये पत्रकार संघाचे अध्यक्ष आबिद फानन, सचिव पत्रकार बबलू जाधव, पत्रकार पूजा ढाले, पत्रकार सदाम शेख, पत्रकार जफर पठाण, शब्बारी भाई शेख, नामदेव चव्हाण, पत्रकार रंजना आडे, पत्रकार मनोज माघाडे, पत्रकार प्रवेज बेंग, महेंद्र ढाले यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या निमित्ताने समाजातील विविध घटक एकत्र आले होते. हा प्रसंग सामाजिक ऐक्य, परस्पर सन्मान आणि सच्च्या संबंधाचे प्रतीक ठरला. अंजली ड्रेसेसचे संचालक राजेशजी व संतोषजी यांनी केवळ व्यवसायापुरती मर्यादा ठेवता समाजाशीही अतूट नाते जपण्याचा आदर्श प्रस्तुत कार्यक्रमातून पुन्हा एकदा सिद्ध केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.